नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी श्रीमती रचना रामदास रेडकर आजचा सादर करीत आहे लाल रंग याविषयी आठ ओळीची कविता. शारदीय नवरात्र उत्सवाला झाला प्रारंभ. घटस्थापनेचा दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणी भक्ती तपस्विनी महादुर्गा देवीच्या पूजेला करूया प्रारंभ. माता ब्रह्मचारिणीचा आवडता लाल रंग आत्मविश्वासावर प्रभाव टाकणारा, श्रद्धा विश्वासाचा दर्शवतो, प्रखरता तेज शक्तीचा हा लाल रंग. स्त्री शक्तीचा आदर करूया, भारतीय संस्कृती जतन करूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.